आरोग्य विभागाचे उपसंचालक डॉक्टर राधाकृष्ण पवार यांच्या उपस्थितीमध्ये आज आढावा बैठक या ठिकाणी पार पडली या आढावा बैठकीला उपस्थित राहण्यापूर्वी मी स्वतः बिसे कुटुंबियांची घरी जाऊन भेट घेतली आणि त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या मला आवर्जून या पत्रकार परिषदेमध्ये सांगाव्यात असं वाटतं यामध्ये ज्यावेळेस कोणतीही व्यक्ती किंवा पेशंट हा डॉक्टरांकडे गेल्यानंतर त्याचे वैयक्तिक आयुष्यातल्या काही गोष्टी असतात ते डॉक्टरांशी शेअर करतात कारण चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट ही पेशंटला मिळावी त्याच्यामुळे या पेशंटची ट्रीटमेंट जेव्हा डॉक्टर गैसास यांच्याकडे चालू होती त्यावेळी सुरुवातीला दोन तारखेला सॉरी पंधरा तारखेला पंधरा मार्च पंधरा मार्चला पहिल्यांदा पेशंट हे डॉक्टरांना भेटलेले आहेत आणि त्यांनी पंधरा तारखेला भेटल्यानंतर पंधरा मार्चला भेटल्यानंतर त्या अगोदरची जी ट्रीटमेंट चालू होती किंवा कशा पद्धतीने ट्रीटमेंट घेतली आणि पेशंटची सर्व मेडिकल हिस्ट्री ही डॉक्टरांना सांगितलेली होती तसं डॉक्टरांनी याच्यामध्ये सुद्धा नमूद केलेलं होतं आणि पेशंटची मेडिकल हिस्ट्री ही फक्त डॉक्टरांना माहीत होती पण ही घटना घडल्यानंतर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलनी स्वतःची जी समिती नेमली आणि त्या समितीचा जो अहवाल दिला त्या अहवालामध्ये स्वतःला वाचवण्यासाठी त्यांनी पेशंटच्या वैयक्तिक आयुष्याच्या ज्या गोपनीय गोष्टी आहेत त्या जाहीरित्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडले त्याचा मी निषेध करते याच्यासाठी दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला समज दिली जाईल आणि याबाबत या कुटुंबांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे तसं लेखी पत्र देखील त्यांनी आयोगाला दिलं या पत्रामध्ये राज्य महिला आयोगाला त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांनी कुटुंबातल्या महिला सदस्यांनी हे पत्र दिलेलं आहे की आमच्या आयुष्यातल्या गोपनीय गोष्टी ह्या स्वतःला वाचवण्यासाठी दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या समितीने जाहीररित्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडलेल्या आहेत त्याच्यावरती कारवाई केली जावी आणि या अनुषंगाने देखील आजच्या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे यानंतर हॉस्पिटलमध्ये जेव्हा पेशंट गेले होते तर जवळजवळ नऊ वाजून एक मिनिटांनी हॉस्पिटलमध्ये पेशंटची एंट्री आहे याच्यामध्ये पेशंटला अठ्ठावीस तारखेला खरं तर दोन तारखेला बोलवलं होतं पण हेवी ब्लिडिंग होतंय म्हणून अठ्ठावीस तारखेला पेशंट हा हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टरांशी संपर्क झाला डॉक्टरांशी संपर्क झाल्यानंतर डॉक्टरांनी हॉस्पिटलमध्ये पेशंटला बोलवलं संबंधित स्टाफला सूचना दिल्या की सर्जरीसाठी म्हणजे डिलिव्हरीसाठी आपण ऑपरेशनची तयारी करावी त्या पद्धतीने स्टाफने ऑपरेशनची सुद्धा तयारी केली आणि पेशंटला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जाण्या अगोदर दहा लाखाची मागणी केली या दहा लाखाची मागणी करत असताना पेशंटच्या नातेवाईकांनी आणि हीच गोष्ट पेशंट समोरच घडत होती पेशंटच्या नातेवाईक आणि पतीने सांगितले की आमच्याकडे आता तीन लाख रुपये आहेत तीन लाख रुपये तुम्ही घ्या इतर पैशाची व्यवस्था ही आम्ही दोन ते चार तासांमध्ये किंवा उद्यापर्यंत करू यामध्ये संबंधित विभागाला अनेकांनी फोन केले मग ते मंत्रालयातून फोन केले काही विभागाकडून गेले पण याची कोणतीही दखल न घेत नऊ वाजून एक मिनिटांनी पेशंटची एंट्री हॉस्पिटलमध्ये दिसतीये अडीच वाजता पेशंट हॉस्पिटलमधून बाहेर पडलाय तब्बल साडेपाच तास पेशंट हॉस्पिटलमध्ये असताना पेशंटला खूप मोठ्या प्रमाणात रक्तश्राव होत असताना सुद्धा कोणतेही प्राथमिक उपचार हॉस्पिटलकडून झालेले नाही डॉक्टरांनी पेशंटच्या नातेवाईकांना सांगितलं की तुमच्याकडे जे काही औषध असेल हा रक्तश्राव होऊ नये म्हणून यासाठी तुमच्याकडेच काही औषधं असतील किंवा तुमच्याजवळचे जे काही टॅबलेट असतील ते घ्या आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने पेशंटवरती उपचार करा यामध्ये अडीच तासा साडेपाच तासामध्ये हॉस्पिटलने कुठेही पेशंटवर उपचार केले नाहीत सहकार्य केले नाही या सगळ्या कालावधीमध्ये पेशंटची मानसिकता फार खचून गेली आणि त्याच्यानंतर अडीच वाजता पेशंटच्या नातेवाईकांनी निर्णय घेतला की पेशंटला ससून हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं ससून हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर पेशंट एकंदर सगळं वातावरण किंवा एंट्री करत असताना पेशंटची मनाची स्थिती फार हळवी होती मानसिकता खच्चीकरण झालेली होती त्याच्यामुळे हॉस्पिटलमध्ये एंट्री करून पंधरा मिनिटात पेशंट परत बाहेर म्हणजे परिवार पूर्ण बाहेर आला त्यांनी हॉस्पिटलमध्ये कोणत्याही डॉक्टरांना भेटले नाहीत किंवा ओपीडीमध्ये गेले नाहीत त्यानंतर तिथून ते सूर्य हॉस्पिटलमध्ये गेले सूर्य हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्यांना तातडीने डॉक्टरांनी उपचारासाठी आतमध्ये घेतलं ऑपरेशन म्हणजे डिलिव्हरी केली आणि चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद हा सूर्य हॉस्पिटलच्या डॉक्टरांकडून त्यांना मिळालं पण ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी डिलिव्हरी पेशंटची झाली पण डिलिव्हरी झाल्यानंतर त्याच्यामध्ये हेवी ब्लडिंग आणि ही खसलेली मानसिकता त्याच्यानंतर दोन दिवसांनी पेशंटचा मृत्यू झाला तर अशा एकंदर या सगळ्या घटनांमध्ये पेशंटच्या नातेवाईकांचा दावा आहे की डॉक्टरांना संपूर्ण मेडिकल हिस्ट्री माहीत असताना सुद्धा त्यांनी आम्हाला फाईल पुटअप करून घेतली आणि ज्यावेळेस आम्ही पंधरा मार्चला डॉक्टरांकडे गेलो त्याच्यानंतर पुढच्या फॉलोअप चेकअपसाठी आम्हाला दोन तारखेला बोलवलं होतं जर सुरुवातीलाच त्यांना आमची क्रिटिकल सिच्युएशन ही माहीत होती तर त्यांनी फाईल पुटअप करायला नको हवी होती किंवा आम्ही ट्रीटमेंट करू शकणार नाही असं सुरुवातीला सांगायला हवं होतं पण ही सगळी ट्रीटमेंट सुरू केल्यानंतर ऑपरेशनला आज जाण्यापूर्वी इतकंच काय की महिलेची डिलिव्हरी होण्यापूर्वी की सेव्हिंग सुद्धा तिथं करून आतमध्ये घेतली इतकी तयारी केली होती आणि हे सगळं केल्यानंतर सुद्धा जर इतकी मोठी रक्कम मागितली असेल तर त्याच्यामुळे पेशंटची मानसिकता खचली आणि पैसे वेळेत भरू शकलो नाही तर साडेपाच तास पेशंटला या सगळ्या प्रक्रियेतून जावं लागलं ला। आणि शेवटी प्रत्येक आईचं मातृत्वाचं एक स्वप्न असतं आठ वर्षानंतरचं घरामध्ये येणारं बाळ आणि त्याची ही पद्धतीने अवस्था यामुळे पेशंटची खसलेली मानसिकता आणि याच्यामुळे साहजिकच हे सर्व त्यांच्या कुटुंबियांनी तक्रार अर्जामध्ये दिलेले आहेत त्यांच्या घरातल्यांचे जबाब सुद्धा यामध्ये नोंदवलेले आहेत यानंतर राज्य महिला आयोग आणि राज्य शासनाला समिती स्थापन करण्याच्या सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगाने डॉक्टर राधाकृष्ण पवार यांच्या अध्यक्षेखाली एक चार सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली त्याचा ता अहवाल आज या ठिकाणी आलेला आहे या अहवालामध्ये हा अहवाल या ठिकाणी देत असताना डॉक्टर राधाकिशन पवार डॉक्टर प्रशांत वारीकर डॉक्टर नागनाथ एल्लपे डॉक्टर नीना बोराडे आणि डॉक्टर कल्पना कांबळे या चार सदस्य हे डॉक्टर रा, राधाकिशन पवार यांच्या अध्यक्षाखाली यांनी या समितीचा अहवाल सादर केलेला आहे याच्यामुळे केवळ दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच नाही तर दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटल ससून हॉस्पिटल आणि सूर्य हॉस्पिटल या तिन्ही हॉस्पिटलचा अहवाल याच्यामध्ये दिलेला आहे पण यामध्ये ज्या संबंधित महिलेचा मृत्यू झालेला आहे तर हा मृत्यू हा माता मृत्यू असल्याने संबंधात सखोल चौकशी ही माता मृत्यू अन्वेषण समिती यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे आणि यामध्ये सर्व बाबींची सखोल चौकशी करून हा अहवाल व माता मृत्यू अन्वेषण समितीचा अहवाल यावरून या, या निष्कर्षांसाठी अंतिम अहवाल हा आज संध्याकाळपर्यंत तयार होईल त्याच्यामुळे त्याचबरोबर धर्मादाय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे या समितीचा अहवाल देखील हा उद्यापर्यंत सादर होणार आहे एकूण तीन समित्या याच्यासाठी काम करतात आता जो अहवाल डॉक्टर राधाकृष्ण पवार यांनी दिलेला आहे त्याचबरोबर माता मृत्यू अन्वेषण समितीचा अहवाल हा आज संध्याकाळपर्यंत सादर होईल आणि तिसरा धर्मादाय आयुक्तांचा अहवाल हा उद्या सकाळपर्यंत सादर होईल त्याच्यामुळे ह्या एका अहवालानुसार अतिशय म्हणजे ज्या पद्धतीने तर पेशंटला यांनी प्रतिसाद देणं पेशंटवरती उपचार करणं अपेक्षित होतं तसं कुठेही या हॉस्पिटलनी केलेलं नाही त्यामध्ये रुग्णालयातील ग्रिवेन्स रिड्रेसल सिस्टीम धर्मादाय कक्ष व जनसंपर्क अधिकारी यांच्या माध्यमातून खरंतर रुग्णांचं समुपदेशन करून उपचाराकरता येणाऱ्या खर्चाबाबतची माहिती देऊन धर्मादाय योजनेअंतर्गत दाखल करण्याबाबत समुपदेशन करणं अपेक्षित असताना सुद्धा रुग्णालयाने तसं केलं नसल्याचं नमूद झालेलं आहे त्याचबरोबर या सगळ्या निष्कर्षावरून रुग्णालयाने ज्या पद्धतीचा प्रतिसाद किंवा उपचार हे पेशंटवर करणं अपेक्षित होतं तशा पद्धतीचे उपचार आणि प्रतिसाद हा रुग्णालयाकडून पेशंटला मिळालेला नाही अशा पद्धतीने हा राज्य शासनाचा अहवाल हा बराच मोठा आहे इतकं मला तुम्हाला सांगण्यापेक्षा थोडक्यात मी हा अहवाल सांगितला या अहवालानुसार रुग्णालयावरती टपका ठेवण्यात येतोय थे आणि त्याचबरोबर आज संध्याकाळी इतर दोन धर्मदाय आयुक्त आणि माता मृत्यू अन्वेषण समितीचे अहवाल येतात त्यानंतर आयुक्तांसमवेत आम्ही या संदर्भात चर्चा केलेली आहे हे दोन्हीही अहवाल आल्याशिवाय आपल्याला त्यांच्यावरती कायदेशीर कर कारवाई करता येणार नाही त्याच्यामुळे उद्या या तिन्ही समितीचे एकत्रित अहवाल आणि संबंधित पेशंटच्या नातेवाईकांनी केलेली तक्रार या अनुषंगाने उद्या याच्यावरती जे काही असेल ते अंतिम निष्कर्ष काढून त्यानुसार के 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 कारवाई केली मॅडम याच्यामध्ये यामध्ये रुग्णालयाने उपचाराला प्रतिसाद उपचार केले नाही आणि प्रतिसाद दिला नाही हे निरीक्षण झालं पण त्यांनी शिफारस काय केली आहे कारवाईची या समितीने कोणत्या प्रकारे कारवाई झाली रुग्णालयात खरं तर समिती शिफारस कारवाईसाठी करत नाही समिती त्यांच्या निष्कर्षामध्ये ज्या ज्या गोष्टी नमूद केल्या जातात ते त्यांनी लेखी स्वरूपात मांडलेले की इतक्या कालावधीमध्ये सीसीटीव्ही फुटेज असतील त्यांचे काही डॉक्युमेंट्स असतील आणि यामध्ये कोणते कोणते डॉक्टर होते ज्यांना पेशंट भेटले किंवा कोणत्या डॉक्टरांच्या माध्यमातून हे उपचार चालू होते असा हा सविस्तर राज्य शासनाचा अहवाल आहे दरम्यानच्या कालावधीमध्ये या ठिकाणी पोचत असताना मी स्वतः आरोग्यमंत्री जी यांच्याशी बोललेले आहे त्यांनी सुद्धा कडक कारवाईचे निर्देश दिलेले या अहवालामधून किंवा उद्या जे दोन अहवाल येणार आहेत त्या अहवालामधून जे काही सादर होईल त्या अनुषंगाने खरं तर धर्मादाय हा शब्द यासाठी आहे की दहा टक्के खटांची व्यवस्था ही एक लाख पंच्याऐंशी हजारापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या त्या आर्थिक दुर्बल घटकांसाठी आहे इतर दहा टक्क्यांच्या खटा या पंच्याऐंशी हजार उत्पन्न असलेल्या रुग्णांसाठी आहेत आणि त्याचबरोबर निर्धन म्हणजे पंच्याऐंशी हजार उत्पन्न असलेल्या वर्गासाठी उपचारामध्ये पन्नास टक्के सवलत देणं हे धर्मादाय रुग्णालयांना कंपल्सरी आहे असं असताना सुद्धा कोणतीही नियमावली रुग्णालयांनी पाळलेली नाही आणि पुणे शहरामध्ये जवळजवळ छप्पन धर्मादाय रुग्णालय आहेत उच्च न्यायालयाच्या दोन हजार तीनच्या तरतुदीतल्यानुसार उच्च न्यायालयाने अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत की ही सगळी नियमावली ही रुग्णालयांनी पाळणं अपेक्षित असताना स्वतःच्या रुग्णालयाच्या नावापुढे धर्मादाय हा शब्द लिहिणं अनिवार्य असताना सुद्धा आधी कित्येक रुग्णालयांच्या पुढे ते दिसत नाही त्याच्यामुळे त्या अनुषंगाने राज्य महिला आयोगाकडून देखील संबंधित आरोग्य विभागाला आणि डीन असतील त्यांना सुद्धा पत्र जाणार आहे की अशा पद्धतीने ज्यांना ज्यांनी धर्मदाय रुग्णालयाची नावं वापरणं गरजेचं आहे प्रश्न असा आहे की अजिबात नाही या अहवालामध्ये मणिपाल रुग्णालयापर्यंत अहवाल आहे म्हणजे धर्म मंगेशकर हॉस्पिटलचा सुद्धा आहे ससून हॉस्पिटलमध्ये किती वेळ थांबले तो आहे त्याच्यानंतर सूर्य हॉस्पिटलमध्ये त्यांनी ट्रीटमेंट घेतली सूर्य सु, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी डिलिव्हरी झाली त्याच्यानंतर दोन दिवसांनी मणिपाल रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करणं म्हणजे दोन दिवसांनी दोन दिवसांनी तर त्याच्यामध्ये त्या उपचारादरम्यान मणिपाल रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजीला मदत झाली तर या सगळ्यांमध्ये त्यांचा जो अहवाल आला तर त्या सगळ्या आता मी तुम्हाला या सगळ्यांच्या अहवालाच्या कॉपी देते पण या सगळ्या चारही रुग्णालयांचा अहवाल त्यांनी याच्यामध्ये दिला पण त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांनी त्यांचा अहवाल सादर केलेला आहे पण माता मृत्यू असल्यामुळे माता मृत्यू अन्वेषण समिती ही याच्यापेक्षा खोलमध्ये जाऊन आपल्याला अहवाल सादर करणार आहे तो तो अहवाल आपल्याला उद्या आहे तो हा आहे की मंगेश रुग्णालयामध्ये वेळेत मिळाली नाही म्हणून आमच्या रुग्णाचा मृत्यू झाला म्हणून बीसीएमचा मृत्यू झाला तर याबाबत अहवालामध्ये काहीच नाहीये की पुन्हा एक समिती जी आहे माता अन्वेषण विभागाची याबद्दल तपास करेल मग याचा अर्थ यामध्ये जो मुख्य अर्थ आहे की या रुग्णालयामुळे मृत्यू झाला याच्याबद्दल काहीच नाही आहे नाही याच्यामध्ये सविस्तर माहिती दिली की पेशंट कधी आले कशा पद्धतीच्या ट्रीटमेंट झाले पण मग त्याला जबाबदार आहे की नाही नाही मी ते मला सांगितलं ना त्यांनी रुग्णालयावरती टपका ठेवलेला आहे रुग्णालयाने त्यांना प्रतिसाद देणं अपेक्षित होतं उपचार करणं आवश्यक होतं असं असताना सुद्धा उपचार केलेलं नाही आणि त्यांनी कोणती नियमावली रुग्णालयाने पाळलेली नाही त्याच्यामुळे हा सगळा टपका रुग्णालयावरती आहे आणि रुग्णालय याच्यामध्ये दोषी आहे कारण मॅडम बॉम्बे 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 नर्सिंग होम बॉम्बे नर्सिंग होम ऍक्ट बॉम्बे नर्सिंग होम नुसार विनानाथ रुग्णालय हे महापालिकेच्या अंतर्गत दुर् येतं त्यामुळं यांनी जरी फक्त निष्कर्ष काढले असले तरी मूळ कारवाई ही महापालिकेकडून होणार आहे तर मग महापालिकेला आपण काही वेगळ्या सूचना दिलेल्या आहेत का तुम्ही पाहिलं असेल सगळ्यात माझं पहिलं पत्र हे महानगरपालिकेलाच होतं महानगरपालिकेला पत्र दिल्यानंतर ही समिती तयार झालेली आहे पण आज या ठिकाणी बैठक घेत असताना केवळ दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच नाही तर ससूनच्या संदर्भात सुद्धा अनेक काही तक्रारी होत्या आणि ही, ही घटना घडल्यानंतर पुणे शहर आणि आसपासच्या परिसरातून मोठ्या प्रमाणात तक्रारी आमच्याकडे आल्या आणि एकंदरच आयुक्तांच्या उपस्थितीमध्ये मग त्यामध्ये ससूनचे डीन सुद्धा होते आरोग्य प्रमुख सुद्धा होते आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये एकंदर सर्व रुग्णालयांचा आढावा आज घेण्यात आला रुग्ण त्यानंतर रुग्णालयातून बाहेर पडला त्या पाच तासामध्ये जर रुग्णावरती उपचार झाले असते कदाचित आज रुग्ण की पाच तासाचा वेळ गेला त्याच्यामुळे रुग्णाचा रुणा मृत्यू झाला साधिक होते साडेपाच तासाचा ता कालावधी हा रुग्णाला कोणत्याही पद्धतीची प्राथमिक उपचार सुद्धा मिळालेले नाही ती जबाबदारी रुग्णालयाची होती त्याच्यामुळे रुग्णालयाने हलगर्जीपणा केलेला आहे मगरुरीपणा केलेला आहे रुग्णालय आणि रुग्णालय पेशंटची ट्रीटमेंट सुरू असताना कारण की पेशंट या अगोदर एकदा येऊन गेलेला होता त्यांची ट्रीटमेंट चालू होती फॉलोअपसाठी दोन तारखेला परत बोलवलं होतं पण अतिशय रक्तश्राव होत असल्यामुळे अठ्ठावीस तारखेला गेलेल्या रुग्णाला उपचार करणं गरजेचं असताना सुद्धा रुग्णालयामधून त्यांच्यावर उपचार झालेले नाही त्याच्यामुळे यामध्ये रुग्णालय दोषी आहेत निष्कर्षामध्ये या गोष्टी म्हटल्यात का तुम्ही जे आता सांगितलं निष्कर्षामध्ये या गोष्टी म्हटल्यात का समितीच्या की साडेपाच तासाचा उशीर झाल्यामुळे अतिरिक्त रक्तच राव म्हणजे रुग्णालय दोषी आहे साडेपाच पाच मोठा आणि याच्यामध्ये मेडिकल एफ आय आरेशिल आणि ऑपरेटिव्ह स्पेसिफिक याच्यामध्ये हॉस्पिटल जबाबदार आहे हॉस्पिटल यामध्ये हॉस्पिटलनी खरं तर त्यांना त्वरित उपचार दिले असते तर पेशंट वाचला असता या अहवालापेक्षा सविस्तर अहवाल आपला माता मृत्यू आणण्याविषयी समितीचा येणार आहे झाला असं काही आणि मेडिकल झाला असेल तर का आणि मग तुमच्या माहितीसाठी खरं खूप मोठा अहवाल आहे म्हणून मी एक एक त्याच्यातले फक्त म्हणजे तुम्हाला एक वाक्य सांगितले की लक्षात येईल की साधारणतः अहवाल काय रुग्णालयाच्या खुलासानुसार सदर रुग्ण पाच तास तीस मिनिटे रुग्णालयात होता व डॉक्टरांना कोणतीही कल्पना देता परस्पर निघून गेला असं जरी त्यांनी नमूद केलं असलं तरी यामध्ये दोन हजार एकवीसमधील अकरा जे आपत्कालीन व्यवस्थापकीय वैद्यकीय सेवा आहे या रुग्णाच्या आर्थिक क्षमतेचा विचार न करता गंभीर रुग्णांना प्रालभ्याने मूलभूत जीवित रक्षणाच्या सेवा देईल आणि नंतर आजारासंबंधी वैद्यकीय टिप्पणीसह लवकरात लवकर रुग्णाला सोयीच्या नजीकच्या संदर्भ रुग्णालयात संदर्भित करेल जीवित रक्षणासाठी ते सुवर्णकाळीन म्हणजे गोल्डन आवर्समधली जी ट्रीटमेंट होती ती उपचार पद्धतीचे निकषाचे पालन केले जाईल अशी तरतूद असताना सुद्धा रुग्णाला प्राथमिक उपचार करून संदर्भ सेवेचे नियोजन करून संदर्भ करणे अपेक्षित होते परंतु तशी कोणतीही कारवाई ही रुग्णालयाकडून झालेली दिसत नाही असं स्पष्टपणे त्यांनी याच्यामुळे हो जबाबदार आहेत आणि म्हणून मी आता तुम्हाला हे मला वाचता तुम्ही स्पष्ट सांगाल का की दिनानाथ रुग्णालय मृत्यूला जबाबदार आहे हो दिनानाथ रुग्णालय हे मृत्यूला जबाबदार आहे अजूनही बाकीचे दोन अहवाल येणार आहेत त्या अहवालाच्या समितीचा जो आपल्याला अहवाल येईल त्याच्यामध्ये याच्यापेक्षाही खुलात अजून काही गोष्टी असतील याच्यामध्ये मी मागाशी जसं सांगितलं तसं सा। रुग्णालयातील ग्रीविन्स रिजिस्टर सिस्टीम धर्मादाय कक्ष व जनसंपर्क अधिकारी यांनी रुग्णाचे समुपदेशन करून उपचारा करता येणारा खर्च त्याबाबतची माहिती देऊन धर्मादाय योजनेअंतर्गत दाखल करण्याबाबतची कारवाई करणं अपेक्षित होतं परंतु तसे सुद्धा झालेले यामध्ये दिसून या ता येत नाही याचा अर्थ याच्यासाठी रुग्णालय जबाबदार आहे काही मला तुम्हाल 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 तुम्हाला तेच सांगा की तुम्हाला अहवाल आता अनुभव अहवाल तीन अहवाल असणार आहे प्रश्न याच्यामध्ये सर आपल्यालाकडे अजून दोन अहवाल येणं बाकी आहे त्याच्यामुळे अहवाल कारवाई बाकीचे एक असं होईल एक मिनिट एक मिनिट हा राज्य शासनाच्या समितीचा हा अहवाल आहे याच्यानंतरचा अहवाल आहे ते माता मृत्यू कारण की याच्यामध्ये माता मृत्यू झालेला आहे त्याच्यामुळे माता मृत्यू अड्मिशन समिती ही स्वतंत्ररित्या याच्यावरती काम करत असतील त्यांचा अहवाल उद्या सकाळपर्यंत येईल आणि धर्मदाय आयुक्त तिन्ही अहवाल एकत्र आल्यानंतर निश्चितपणाने रुग्णालयावरती कारवाई होणार या केसमध्ये एडमिशन झालेलं जर ऍडमिशन झालं नाही तर मेडिकल निग्लिजन्सची केस कशी रजिस्टर होईल टेक्निकल ग्लिच आहे त्याच्यामध्ये त्याबाबत समितीनं काही म्हटलंय का या अहवालात कारण पेशंटचं ऍडमिशन नाहीये ऍडमिशन नसेल तर मेडिकल कारवाई करावी लागेल ले कुठलाच पेशंटची त्याच्यामध्ये किती तारखेला इंट्री झाली डॉक्टरने किती तारखेला दिली मी आता दाखवलं होतं तुम्हाला तो कागद ऑलरेडी आहे पेशंटची माहिती याच्यामध्ये आहे हा कागद आहे दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला पंधरा तारखेला पेशंट दाखल झालेलं आणि पेशंटची ट्रीटमेंट पुढे चालू करायची याच्या संदर्भात डॉक्टरांनी स्वतः कागद आहे हा याच्यामध्ये पाहताय दोन तारखेला फॉलोअप टेस्टसाठी सुद्धा बोलवलेला आहे त्याच्यामुळे कागद आपल्याकडे पुरुष आहेत जे जे पुरावे म्हणून पाहिजे ते सगळे पुरावे ह्या पेशंटच्या नातेवाईकांकडे ना आहेत त्याच्यामुळे याच्यामध्ये जे हलगर्जीपणा झालाय आणि पेशंटचा मृत्यू झालाय त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होणार नक्की रुग्णालय असं म्हटलं तुम्ही वाचले असं याच्यामध्ये अहवाल सर कसा असतो अहवालामध्ये सांगत नाही की तुम्ही ही कायदेशीर कायदेशीर कारवाई करणं ह्या वर्धीचं काम हा विभाग आहे अहवाल म्हणजे काय असतो की घडलेल्या घटना कशा घडलेत किती कालावधी घडलेत त्याच्यामध्ये कोण कोण संबंधित आहे आणि यामध्ये सीसीटीव्ही फुटेज असतील डॉक्युमेंट्स असतील आणि या सगळ्यांची माहिती आणि इतर कुठल्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये ते गेले आणि हॉस्पिटलने कसा प्रतिसाद दिला या संदर्भाची सगळी माहिती आल्यानंतर पुढची जी कायदेशीर कारवाईची भूमिका आहे ती संबंधित पोलीस विभागाची आहे म्हणूनच बैठक लावताना आज आयुक्त कार्यालयामध्ये लावली आणि आज तुम्ही पाहिलं की या एका विषयासाठी आणि पुण्याचे काही महत्वाचे की इतके सगळे डीसीपी आणि स्वतः आयुक्त दोन तास बसून आहेत त्याच्यामुळे विषयाचं गांभीर्य आहेच कोणी कुणाला वाचवत नाहीये जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे आणि जे चुकीची व्यक्ती असेल संस्था असेल त्यांच्यावरती शंभर टक्के कारवाई होणार त्याची पाठपुरावा करायची जबाबदारी ही राज्य महिला आयोगाची असेल सुरुवातीपासून आम्ही याच्यामध्ये पहिल्यांदा पत्र पाठवून आयुक्त कार्यालयामधून म्हणजे पुणे आयुक्त कार्यालयामधून समिती स्थापन करण्याच्या सूचना दिल्यात आणि त्याचा पाठपुरावा करतोय मी स्वतः बीचे कुटुंबियांना भेटून आले कोणावरती अन्याय होता कामाने आणि ही एक घटना घडली याच्यानंतर अशा कोणत्याच घटना घडू नये पेशंटला धर्मदाय संस्थांकडून चांगल्या पद्धतीची आरोग्य सुविधा मिळाली पाहिजे आणि त्यासाठीच्या सूचना सुद्धा इतर रुग्णालयांना दिलेल्या त्याच्यामुळे कुणालाही वाचवण्याचा प्रयत्न नाही उद्या सकाळी आणि संध्याकाळपर्यंत इतर दोन समितीचा अहवाल आल्यानंतर त्या अहवालानुसार कायदेशीर कारवाई केली जाईल विचारते कायदेशीर कारवाई आपण जे अंडरलाईन करतोय ही जर केस मेडिकल निग्लिजन्सची झाली तरच आणि एफआयआर दाखल झाला तरच याच्यामध्ये पोलिसांची भूमिका येते जर तिथं ऍडमिटच झाला नसेल पेशंट तर आपण मेडिकल निग्लिजन्सची केस करू शकत नाही अशा वेळेला बॉम्बे नर्सिंग होम एक्टनुसार फक्त पाच हजार रुपये दंड आणि तात्पुरतं निलंबन परवान्याचं एवढीच अत्यंत म्हणजे अत्यंत सुमार तरतूद आहे त्या अॅक्टमध्ये तर त्यासाठी पोलिसांची याच्यामध्ये भूमिका यावी एफआयआर दाखल व्हावा आणि कायदेशीर कडक कारवाई व्हावी यासाठीच मेडिकल निग्लिजन्सची केस रजिस्टर होणं गरजेचं आहे तर त्या दृष्टीने आपण पोलिसांची काही चर्चा केलेली आहे का दोन तास त्या सगळ्या गोष्टींसाठी चर्चा चालू होती आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना इथं आयुक्त कार्यालयामध्ये बोलवले पोलिसांनी सकारात्मक यामध्ये कारवाई करण्याच्या सूचना किंवा संबंधित चर्चा याच्यामध्ये झालेली आहे त्याच्यामुळे वाचून कोणाला वाचवायचंय आणि मग कोणाला सोडायचंय हा विषय याच्यामध्ये अजिबात येत नाही जे दोषी आहेत जे चुकीचे आहेत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई तुम्ही असं म्हणालात की रुग्णालयानं स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला ते असं म्हणाले की रुग्णानं त्याला जे काय आजाराची माहिती होती ते रुग्णालय प्रशासनाला दिली नाही तुम्ही असं म्हणालात की त्या रुग्णाची सगळी डॉक्टरांना माहिती होती म्हणजे डॉक्टरांनी सुद्धा ही माहिती नसून तेच तुम्हाला परत सांगते व्यक्ती पण आणि संस्थापणाची ट्रीटमेंट व्यक्तीकडे चालू होती त्या व्यक्तीच्या संस्थेच्या अंतर्गत व्यक्ती काम करते त्याच्यामुळे ही तीच माहिती मी तुम्हाला दाखवते मी खास तुमच्यासाठी ते घेऊन आले त्यांच्या नातेवाईकांकडून आणि याच्यामध्ये एक सोपा असाच प्रश्न की गुन्हा दाखल होणार का रुग्णालयावर नक्कीच गुन्हा दाखल होईल याच्यामध्ये अजूनही दोन समितीचे अहवाल येतात पण प्रथमदर्शनी जरी आपण पाहिलं याच्यामध्ये जे काही अहवाल दिले त्या अहवालाच्या अनुषंगाने जर लवकर त्यांना रुग्णालया रुग्णालयाकडून प्रतिसाद मिळाला असता उपचार मिळाले असते तर रुग्ण आज आपल्यामध्ये असतात अजून दोन अहवाल आपल्याकडे येतात आज संध्याकाळी आणि उद्या अहवाल येतो दोन अहवाल राज्य शासनाचा धर्मदायी आयुक्त आणि माता मृत्यू अन्वेषण समिती हे सुद्धा राज्य शासनाचेच अहवाल आहेत आहेत या दोन्ही अहवालांमध्ये हे तीनही अहवाल हे राज्य शासनाचेच असणार त्याच्यामुळे दोन अहवाल आल्यानंतर त्या पद्धतीने पोलिसांकडून पुढची कारवाई केलेला नाही हे पॅर्लर यंत्रणेमध्ये सुरुवातीपासून चालू आहे पण आपल्याकडे जेव्हा फोकस होत होता विषय तेव्हा आपल्याकडून फक्त राज्य शासनाची समिती म्हटलं या तीनही राज्य शासनाच्या समिती आहेत वेग एक समिती आहे ती धर्मादाय आयुक्तांची दुसरी आहे ती माता मृत्यू अन्वेषण समिती आहे आणि तिसरी आहे ती डॉक्टर राधाकृष्ण पवार यांच्या अध्यक्षतेखाली चार सदस्यीय समितींची या तीनही समिती या वेगवेगळ्या उभा कारण याच्यामध्ये माता मृत्यू प्रकरण आहे आणि माता मृत्यू आणि धर्मादाय संस्थांशी संबंधित असल्यामुळे धर्मादाय संस्थांची एक समिती आहे त्याच्यामुळे या तीनही विभागाच्या या समित्यांचा जो अहवाल आपल्याकडे येणार आहे तर त्या अहवालानुसार ही कारवाई ठळक निष्कर्ष काय त्या अहवाला मी तेव्हा ते ठळक निष्कर्ष मॅडम स्पष्टपणे विषय सांगितलेले आहेत त्याच्यामुळे आता अजून खूप स्पष्टपणे सांगते मी तेच विषय आता तुम्हाला मला विशेष म्हणजे इतकी महत्वाच्या विषयांवरती मीटिंग झाल्यानंतर अनेक विषय याच्यामध्ये घेतले गेलेत मग पुण्यात महिला आरोग्य सुविधा महिला सुरक्षितता असेल आरोग्य सुविधा असतील सायबर असतील क्राईम असेल आणि या सगळ्यांचा आढावा या निमित्ताने घेण्यात आलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीच्या सूचना ह्या आयुक्तांकडून संबंधित विभागाला देखील करण्यात आलेल्या आहे त्या सगळ्यांचाच आढावा आहे पण आपल्यासाठी हे महत्वाचे असल्यामुळे आता मी so, तो काय तो मांडव मी त्याच दिवशी तुम्ही कदाचित मला कमी फॉलो करत असताल पहिल्याच दिवशी पहिल्याच तासामध्ये मी ट्विट केले की संबंधित व्यक्तीवरती कडक कारवाई करावी पक्ष कधी आम्ही पाहिला नाही व्यक्ती पाहिली प्रवृत्ती आणि विकृतीवर गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्यामुळे याच्याही पाठिंबाची हिस्ट्री सांगते गेल्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये आता नाव घेऊन सांगत नाही पण संबंधित व्यक्ती पक्षाची होती नगरसेवक होती तरी तासात अटक झाली होती ही कारवाई सुद्धा राज्य महिला आयोगाच्या वतीने केली त्याच्यामुळे आयोग काम करत असताना पक्ष बघत नाही जात धर्म पाहत नाही तर विकृती पाहते आणि त्या विकृतीला शिक्षा झाली पाहिजे म्हणून पहिल्या दिवशी सूचना देऊन कारवाई करायला सांगितलं मॅडम याच्यापेक्षा दुसरी काही माहिती तुमच्याकडे असेल तर जरूर सांगा आम्ही पुढची कारवाई करायला सांगू मॅडम भीसे कुटुंबियांचा भी जबाब नोंदवला गेला अलंगर पोलीस स्टेशनला त्याच्यानंतर तो जबाब आपण ससूनच्या कमिटीकडे दिलेला आहे का कुणाचा यांचा जबाब भिसे कुटुंबियांचा जबाब आपण ससूनची जी समिती असते की जी मेडिकल निग्लिजन्सी जर केस झाली तर सतूनची समिती कार्यवाही करते म्हणूनच आज ससून डिंग सुद्धा या ठिकाणी होते आरोग्य प्रमुख या ठिकाणी होते स्वतः आयुक्त होते आणि सगळ्या विभागाचे प्रमुख या ठिकाणी जेणेकरून या सगळ्यांच्या उपस्थितीमध्येच हा अहवाल इथे सादर झाला आणि याच्यावरती चर्चा झाली त्याच्यामुळे त्यांनी अंतर्गत पत्र जे आहे पक्षाचे पक्षाच्या शहराध्यक्षांना दिलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की रुग्णालय प्रशासनानं जी डिपॉझिटची रक्कम होती ती मागितलीच नाही म्हणजे मेधा कुलकर्णींकडून रुग्णालयाला क्लिनचीट देण्याचा प्रकार होतोय त्यांनी असं सुद्धा म्हटलं की बाहेर जी आंदोलना झाली ती सुद्धा सवंग प्रसिद्धीसाठी केली जातात एकीकडे एक एक एका महिलेचा मृत्यू होतो तिची दोन लहान बालका आणत होतात आणि एका खासदारांनी अशा पद्धतीनं सत्रामध्ये वक्तव्य करणं याकडे कसं पाहतात असं म्हटलं की डिपॉझिट मागितलंच नाही रुग्णालयात डिपॉझिटची मला वाटतं ही कॉपी माझ्याकडे आहे म्हणजे डिपॉझिट मागितलंय आणि स्वतः डॉक्टर जायचं असे मागितलेली ही कॉपी आहे त्याच्यामुळे कोण काय म्हणतंय किंवा प्रत्येकजण त्यांची त्यांची मतं मांडत असतील तर आम्हाला वाटतं की जे काय सत्य आहे ते तुमच्यासमोर